नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी तुमच्याशी एक नवीन पिकाची चर्चा करत आहोत, ज्याला चिया सीड म्हणतात. आणि हे चिया सीड अमेरिकेतून आलेलं पीक आहे किंवा क्रॉप आहे. तर हे कोण्या गटात येते? हे पुदिन्याच्या गटात येते. आणि याचं वैशिष्ट्य काय? याचं वैशिष्ट्य असं की या पिकाला कुठलंच जनावर तोंड लावत नाही. त्यामुळं आपली शेती जर नदी नाल्याकाठी असेल, जंगलाच्या काठी असेल आणि जनावरांचा किंवा पक्षाचा त्रास जर आपल्या शेतीला असेल तर हे पीक त्याला सोल्युशन आहे. म्हणून तुम्ही छोट्या प्रमाणावर याची लागवण करून ट्रायल घेऊ शकता. आता याचं बियाणं कुठे मिळेल आणि त्याची इतर जी माहिती आहे ती आम्ही तुम्हाला देऊ. हा या वाशिम जिल्ह्यामध्ये याची बऱ्याच भागामध्ये लागवण होत आहे. आमचे मित्र जे वाशिमला हेंबाडे कृषी केंद्र आहे त्यांच्याकडे याचं बियाणं मिळू शकते आणि ते माहिती सुद्धा देतात. तर या चिया सीड्स एका एकराला फक्त दोन किलो बियाणं लागते आणि दीडशे दोनशे अडीचशे रुपये किलोच्या हिशोबात तुम्हाला ते मिळू शकते. नक्की भाव सांगता येत नाही. आणि याला बाकी फारसं काही लागत नाही. याचं उत्पन्न किती येते? याचं उत्पन्न साधारणतः तीन क्विंटल पासून सात आठ क्विंटल पर्यंत घेणारे शेतकरी आहेत. जर ऑर्गॅनिक घेतलं तर एक तीन चार क्विंटल ते येऊ शकते. जर तुम्हाला आणखी खतं बितं देऊन पाणी देऊन घ्यायचं असेल तर जास्त येऊ शकते. याला पाण्याच्या दोन तीन पाळ्या लागतात. तर हे शेत जमीन चांगली तयार करून जशी तुम्ही तिळाला करता तशी करून हे दोन किलो बियाणं दहा किलो सुपर सॉइल चार्जर मध्ये मिसळून एकतर ते सारखं फोकून द्या किंवा ते तीळ जशी पेरता तसे पेरा. जमीन चांगली तयार झाली पाहिजे. पेरणी फार खोल नको आणि फार उथळ नको, म्हणजे अर्धा पाऊण इंच खोल बियाणं पडेल अशी काळजी घ्या. नंतर हलकं पाणी द्या. याची उगवण झाल्यानंतर हे तणमुक्त ठेवा आणि याला फारसा काही त्रास नाही. हे साधारणतः एक महिन्याचं असताना जर यावर किंवा बाल्यावस्थेत यावर मावा कधी कधी येतो तर त्या माव्याचं नियंत्रण करण्यासाठी कुठलंही कीटकनाशक तुम्हाला घेता येते. चांगली वाढ आणि ब्रँचिंग होण्यासाठी वसंत बायोटेकचं सुपर अमिनो गोल्ड किंवा आविष्कार जर तुम्ही वापरलं तर याची वाढ चांगली होते.
आणि पिकाचे टप्पे जसे आहेत पुढचे त्याप्रमाणे परत आम्ही तुमच्याशी चर्चा करत जाऊ. जर आपल्याला चिया सीड घ्यायचं असेल तर ती कमी एकरेज पासून म्हणजे अर्धा एक एकरापासून सुरुवात करा, अनुभव घ्या. हे जंगली प्राण्यापासून संरक्षण देणारं एक चांगलं पीक आहे, त्याला भाव सुद्धा बरे असतात. तर यावर्षी तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही सुरुवात करा, अनुभव घ्या आणि आपला जर फायदा आहे असं लक्षात आलं तर तुम्ही त्याचे क्षेत्र वाढवा. बंधूंनो, या चिया सीडसाठी तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर तुम्ही आम्हाला फोन करा, आमच्या मार्गदर्शनाचा तुम्ही लाभ घ्या. आम्ही दिलेली माहिती, आमचं मार्गदर्शन जर तुम्हाला आवडलं तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.